पळसप या छोट्याशा गावामध्ये, ज्याचा तालुका आणि जिल्हा आहे धाराशिव, तिथे नववं मराठवाडा ग्रामीण sahitya sammelan आयोजित करण्यात आलं होतं. हे sahitya sammelan आयोजित केलं होतं माननीय आमदार विक्रमजी काळे यांनी. या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी मला मिळाली आणि या अध्यक्षपदावरून मी जे भाषण दिलं, जे भाषण केलं ते आपल्यासाठी आणि इथे जमलेल्यांसाठी मी रिक्रिएट करत आहे. सर्वात प्रथम मी अर्थातच व्यासपीठावरच्या लोकांचा उल्लेख केलेला होता, तो इथे सविस्तर करत नाहीये. पण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली, पडद्यामागचे कलाकार ज्यांना मी म्हणत असते ते सर्व पडद्यामागचे कलाकार आणि उपस्थित आपण सर्वजण. संत ज्ञानेश्वर असे म्हणतात, वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते विना. आणि आता टीव्ही, मोबाईल, वेगवेगळे गॅजेट्स, वेगवेगळे कम्प्युटर गेम्स यांचं सगळं युग असताना देखील आपण मुद्दाम अख्खा एक दिवस काढून या साहित्य संमेलनासाठी उपस्थित झाले आहात, त्याच्याबद्दल खरंच मला आपल्या सर्वांचा मनापासून अभिमान वाटतो आणि माझा आपल्याबद्दलचा आदरही दुणावतो. माझ्या बोलण्याची सुरुवात करताना मी जी ए कुलकर्णींची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट जी ए कुलकर्णींची म्हणजे अगदी त्या काळातली, ज्या काळामध्ये दोन आकडी पगार जर कुणाला असेल तर वधू पिते अक्षरशः त्या तरुणाच्या मागे रांगा लावायचे, कारण हा तरुण आपल्या लेकीला अगदी राणीसारखा सुखात ठेवणार याची त्या वधूपित्यांना पूर्ण खात्री असायची. त्या काळामधली ही गोष्ट. ग्रामीण भागामधला एक तरुण आपल्या नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये आलेला होता. सगळ्यात अगोदर त्याला व्यवस्था करायची होती ती आपली राहण्याची, निवासाची. त्यानं बऱ्याच खोल्या पाहिल्या. एक खोली शेवटी त्याच्या पसंतीला पडली. खोली छोटीशीच होती, अंधारी होती, फक्त एक छोटासा झरोखा होता ज्यामधून हवा आणि प्रकाश आतमध्ये येत असे. पण या तरुणानं विचार केला, तसंही दिवसभर आपण नोकरीसाठी बाहेरच असणार आहोत, घरी रात्री फक्त झोपण्यापुरती जागा आपल्याला हवी आहे आणि त्याही पेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या खिशाला यापेक्षा मोठी हवेशीर प्रशस्त खोली परवडणारी नाही. म्हणून त्या तरुणानं ती खोली भाड्यानं घेतली आणि त्याचं रुटीन लाईफ चालू झालं. रुटीन कसं होतं? अतिशय साधं सोपं. सकाळी उठायचं, ऑफिसला जाण्याची तयारी करायची, दिवसभर ऑफिस करायचं, संध्याकाळी घरी यायचं, झोपण्याची तयारी करायची, रात्री झोपी जायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा याच पद्धतीचा त्याचा दिवस सुरू असायचा. या त्याच्या सगळ्या रुटीनमध्ये अडथळा तेव्हा तेव्हा यायचा जेव्हा जेव्हा त्या झरोक्यातून एक मांजर आतमध्ये उडी मारायचं आणि मांजरानं उडी मारली रे मारली की याची प्रतिक्रिया ठरलेली असायची.
हातामध्ये जे काही असेल ते त्याला फेकून मारायचं किंवा लाथेनं उडवून लावायचं, जेणेकरून त्या मांजरानं आता पुन्हा आपल्या खोलीमध्ये प्रवेश करता कामा नये. याच त्याच्या रुटीनमध्ये भरपूर सारे दिवस गेले, काही आठवडे गेले, तब्बल काही वर्ष सुद्धा गेले. आणि एका संध्याकाळी नेहमीप्रमाणे आपलं ऑफिस संपवून तो घरी आला होता आणि पुन्हा एकदा त्याच मांजरानं त्याच झरोक्यातून आतमध्ये उडी मारली. पण आजची संध्याकाळ वेगळी होती, त्या माणसासाठी सुद्धा आणि त्या मांजरासाठी सुद्धा. कारण आज या माणसानं हातातलं फेकून मुळीच मारलं नाही, उलट हातातलं सामान बाजूला ठेवलं, लाथेनं तर अजिबात उडवलं नाही, उलट अलगद त्या मांजराला उचलून घेतलं, मांजराच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, बरं का गं मने, दोन रुपयांनी पगार वाढलाय माझा. मानवी आयुष्याचं सार अगदी मोजक्या शब्दांमधून मांडण्याचं खरंच जे काही तत्व आहे ते कोण फॉलो करतं, तर मला वाटतं ते साहित्यातून खूप चांगल्या पद्धतीनं फॉलो केलं जातं. आपलं आयुष्य अशाच तर पद्धतीनं असतं ना, म्हणजे खूप आनंद झालेला असेल आणि शेअर करणारं कोणी नसेल तर ते मांजरही आपल्याला चालतं, कारण आपल्याला शेअरिंग खूप महत्वाचं असतं. म्हणूनच मी म्हटलं की आयुष्याचं सार मोजक्या शब्दातून व्यक्त करण्याचं हे महत्त्व साहित्याचं आहे. आणि म्हणूनच या साहित्य संमेलनाला आपण सगळेजण जमलेले आहात याच्याबद्दल मला मनस्वी आनंदही होतोय. खरं तर साहित्याची फार मोठी परंपरा आपल्याकडे आहे. म्हणजे अगदी फार पूर्वीचा जर काळ पाहिला ना तर तेव्हाचं संत साहित्य जे होतं ते अध्यात्मावर आणि आध्यात्मिकतेवर भर देणारं होतं. या सगळ्या साहित्याने काय केलं तर देवाबद्दलची भक्ती सांगितली, आध्यात्मिकता कशी जोपासायची हे सांगता सांगता जीवनाचं तत्वज्ञान कसं असावं, जीवन कसं जगावं याचंही तत्वज्ञान त्यांनी सांगितलं. त्यांच्या अभंगांमधून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या त्यांच्या शब्दांमध्ये सांगितलं आणि पिढ्यानपिढ्या हेच संत साहित्य त्या तत्वज्ञानासहित पुढे येतही राहिलं. संत ज्ञानेश्वर म्हणतात की जो जे वांछील तो ते लाहो. किती चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या शब्दांमधून संत ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, तुकाराम यांनी भरपूर काही सांगितलेलं आहे. इतकंच नव्हे तर म्हणजे एकीकडे अध्यात्मावर भर देणं, देवाच्या भक्तीविषयी बोलणं, आपण त्या भक्तीमध्ये अगदी रमून जाणं, या सगळ्या गोष्टी तर संत साहित्यातून व्यक्त होत होत्याच. पण त्याच वेळेस जर काही अशाही गोष्टी आढळल्या की ज्या अंधश्रद्धेमध्ये येतात, ज्या ज्या चुकीच्या आहेत, समाजातल्या काही गोष्टी समाजासाठी हानिकारक आहेत, तर अशा गोष्टींवरही कठोर प्रहार करणं या संतांनी केलं. आपल्या शब्दांतून त्यांनी ते व्यक्त केलंच. म्हणून तर संत तुकाराम म्हणतात, भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हानू काठी.
म्हणजे बघा, अंधश्रद्धा असतील, धर्म मार्तंड काही करत असतील किंवा ध काही कर्मकांड होत असेल तर ह्या सगळ्यांनाही सडेतोड उत्तर देणं किंवा त्यावर सडेतोड टीका करण्याचंही काम या साहित्यानं केलेलं आहे. आणि रामायण महाभारत याचा तर अत्यंत समृद्ध वारसा आपल्याला लाभलेला आहे. खरं तर आदर्श काय आहे, म्हणजे कसं असावं हे रामायण सांगतं, तर प्रत्यक्षामध्ये काय असतं, वस्तुस्थिती काय असते हे सांगण्याचं काम महाभारत करतं. आणि भगवद्गीतेला तर मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा सर्वात मोठा आणि पायाभूत ग्रंथ मानते. कारण आपण जे आता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतोय ना, त्यातल्या जवळपास सगळ्याच्या सगळ्याच बाबी ऑलरेडी तेव्हा या भगवद्गीतेमधून सांगितलेल्या आहेत. आणि खरंच आपण समाजाशी कसं वागायचं, स्वतःच्या भावनांबद्दल कशा पद्धतीनं त्या हाताळायच्या, हे सुद्धा सगळं या भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या या महान साहित्याचाही वारसा आपल्याला लाभलेला आहे. आपल्याला माहीत आहेच, जिजाऊ सुद्धा शिवबांना याच रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगत होत्या आणि त्याच गोष्टी ऐकता ऐकता शिवबा मोठे झाले आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक झाले. साहित्यामध्ये ही ताकद असते हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. वसुधैव कुटुंबकम हे तर आपलं ब्रीद आहे. त्याच संकल्पनेवर आपण पुढे जातो आणि आपल्या सगळ्यांना माहीत असेलच की जी ट्वेंटीच्या परिषदेच्या वेळेस आपले आपली थीम जी होती ती ही वसुधैव कुटुंबकम अशीच होती. ही वसुधैव कुटुंबकमची संकल्पना कुठून आली आहे? ती आली आहे महाउपनिषदामधून आणि वेळोवेळी लोककथांमधून सुद्धा आपण वागायचं कसं, जग कसं असतं, त्याच्याशी सामना कसा करायचा आणि चांगल्या गोष्टी स्वतःमध्ये कशा रुजवायच्या हेच आपल्या साहित्यानं आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरचा जर विचार केला आपण तर चोवीस ऑगस्ट सोळाशे आठ रोजी सुरत बंदरावर इंग्रज उतरले आणि हळूहळू हळू त्यांनी स्वतःचे हातपाय पसरवायला सुरुवात केली आणि ते राज्यकर्ते बनले. या ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा साहित्यानं खूप मोठं काम केलंय बरं. म्हणजे तेव्हाच प्रत्येक साहित्य, मग ते गद्य असो, काव्य असो, कोणत्याही प्रकारचं असो, पोवाडे असो, या सगळ्या साहित्यानं या इंग्रजांच्या विरोधामध्ये जनमत तयार करणं आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी आपल्या लोकांना पूर्णतः सक्षम बनवणं, त्यांची मानसिकता तयार करणं याचं काम आपल्या ह्या साहित्यानं केलेलं आपल्याला दिसतं. म्हणूनच तर स्वातंत्र्यवीर सावरकर जेव्हा म्हणतात, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, तेव्हा खरंच काय भावना होत्या हे आपल्या लक्षात येतं. त्यांनी अठराशे सत्तावन्नचा भारतीय स्वातंत्र्याचा पहिला लढा, काळे पाणी असे पुस्तकं लिहिले, ज्याच्यामुळे सुद्धा आपल्या लोकांना स्वातंत्र्य लढण्यासा स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणा मिळत गेली. मंडालेच्या तुरुंगामधून लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला आणि तो सुद्धा फार महत्त्वाचा ठरला. इतकंच कशाला, माडगुळकर सुद्धा म्हणतात, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. हे सांगताना ते हे देखील सांगतात, आवर्जून सांगतात, त्या माणुसकीच्या शत्रू संगे जे लढत आहोत आम्ही, तर ते फक्त सैनिकच लढणार आहेत असं नाही, तर सैनिकाच्या बरोबरीला आमचे नागरिक, महिला, बालक सुद्धा लढणार आहेत. म्हणजे आबाल वृद्ध या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील होतातच, हे सुद्धा या शब्दांमधून आपल्याला जाणवून दिलेलं आहे. आणि भा रा तांबे म्हणजे भारत रामचंद्र तांबे हे त्यांचं संपूर्ण नाव. भा रा तांबे तर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष रुद्रालाच आवाहन करतात आणि म्हणतात, डमडमत डमरू ये, खणखणत शूल ये, शंख फुंकित ये येई रुद्रा. अशा रीतीनं जाज्वल्य देशप्रेम निर्माण करण्याचं काम सुद्धा या साहित्यानं तेव्हा केलेलं आहे. आणि आणखी काही तुम्हाला ओळी सांगते आणि आणखी काही बाबी लक्षात आणून देते, ज्याच्यामुळे आताही आपण त्या, त्या ओळी जर ऐकल्या तर खरंच आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि आपल्या अंगावर अक्षरशः शहारे उभे राहतात. घायल होकर गिरी सिंहनी उसे वीर गती पानी थी, खूब लडी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. हे असू देत किंवा जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. हे शब्द आताही जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा लगेच लक्षात येतं की त्या परिस्थितीमध्ये खरंच त्या लोकांनी काय काय सहन केलेलं होतं. आणि पुन्हा एकदा आपल्या मनातल्या त्या देशप्रेमाला आपण साद घालायला लागतो असंही आपल्या लक्षात येतं. पोवाडांनी तर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. थोडक्यात काय तर ह्या ब्रिटिशांच्या काळामध्ये साहित्य प्रकार कोणताही असू देत, पण प्रत्येक साहित्य प्रकाराला आस होती ती आपल्या स्वातंत्र्याची, आणि त्याच स्वातंत्र्याच्या विचारांनी प्रेरित होऊन हे सगळे शब्द आपल्या समाजामध्ये पसरत होते. इतकंच कशाला, आपण आपलं जे राष्ट्रगीत अतिशय अभिमानानं म्हणतो जन गण मन, ते सुद्धा साहित्यातूनच तर आलं आहे. रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजलीमधूनच हे जनगणमन आलेलं आहे आणि आपण ते म्हणतो. आपलं नॅशनल सॉन्ग जे आहे वंदे मातरम, ते सुद्धा बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीमधूनच आलं आहे ना. आणि आपल्याला माहीत आहे की तेव्हा तर वंदे मातरम हे शब्द इतके महत्त्वाचे होते की त्या शब्दांखातर कितीतरी जणांनी स्वतःला फास लावून घेतला, कितीतरी जणांनी स्वतःला स्वतःचे प्राण त्यागले, कितीतरी जण वंदे मातरम हेच शब्द ओठांवर ठेवत ते फासावर सुद्धा अगदी हसत हसत चढले.
वंदे मातरम साहित्यातले हे शब्द किती महत्वाचे होते तेही आपल्या लक्षात येतच. अशा रीतीनं ब्रिटिश काळामधल्या या साहित्यानं आपल्या भारतीयांच्या मनामध्ये जाज्वल्य देशप्रेम निर्माण करणं आणि स्वातंत्र्य लढ्याची मानसिकता तयार करत या लढ्याला या लढ्यामध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट करणं याच्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच सोबत सामाजिक क्रांतीमध्ये सुद्धा आपल्या साहित्याचं फार मोठं योगदान आहे बरं का. यमुना पर्यटन ही पहिली कादंबरी बा बाबा पद्मनजी यांची, आणि या कादंबरीमधून त्या काळच्या विधवांच्या प्रश्नांना वाचा फोडली गेली. विधवांचं आयुष्य कसं आहे, त्या कशा पद्धतीनं जगत आहेत, हे सगळं चित्रण त्या कादंबरीमध्ये आलं, ज्यामुळे विधवा जर अशा रीतीने जगत असतील, इतक्या वाईट परिस्थितीत जगत असतील तर त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे हे लक्षात आलं आणि त्याही दिशेनं प्रयत्न केले गेले. महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक शेतकऱ्यांचा आसूड हे सुद्धा इतकं महत्त्वाचं ठरलं की ज्यामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यातले प्रत्यक्ष प्रश्न काय असतात आणि त्यांच्यावर आपण उत्तरं कसे दिले गेले पाहिजे हे लक्षात आलं आणि त्या दिशेनं सुद्धा काम करण्याची सुरुवात झाली. सध्याचा काळ असा आहे की लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल सुद्धा आपण खूप फ्रँकली चार चौघांमध्येच नव्हे तर अगदी मोठ्या ग्रुपमध्ये सुद्धा अगदी सहजपणानं बोलू शकतो. ज्या काळामध्ये कुटुंब नियोजन हे शब्द वापरणं सुद्धा अत्यंत चुकीचं समजलं जात होतं, त्या काळामध्ये समाज स्वास्थ्य नावाचं मासिक र धो कर्वे यांनी चालवलं आणि संतती नियमनाच्या संदर्भानं आणि त्याच एकंदरीत अनुषंगानं जनजागृती करण्याचं मोठं काम या समाज स्वास्थ्य मासिकानं केलं. अर्थात ही सगळी उदाहरणं मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये देत आहे. सांगण्याचा मुद्दा हा की साहित्य त्या त्या काळानुसार कधी हळूवार झालं, कधी बंड करून उठलं, तर कधी प्रचंड विद्रोही सुद्धा झालं. आणि एकोणीसशे साठ नंतर साहित्यामध्ये जे वेगवेगळे प्रवाह आले त्यामधला सर्वात महत्त्वाचा प्रवाह होता तो म्हणजे ग्रामीण साहित्याचा. कारण ह्या एकोणीसशे साठ मध्ये ग्रामीण भागातली पहिली पिढी तयार झाली होती जी शिक्षण घेऊन आलेली होती आणि तिला जाणवत होतं की ग्रामीण भागातलं जीवन संपूर्णतः वेगळं आहे, त्यांची परिस्थिती वेगळी आहे, त्यांचे प्रश्न वेगळे आहे. ही ग्रामीण हा ग्रामीण भाग जो आहे तो कृषीशी संबंधित असणाऱ्या वेगवेगळ्या प्राण्यांशीही संबंधित आहे, हे सगळं लक्षात आलं आणि ग्रामीण भागातल्या या सर्व गोष्टींचं चित्रण करण्यासाठी ग्रामीण साहित्य पुढे आलं. आपण जर पहिलं ग्रामीण साहित्य कोणी लिहिलं याचा विचार केला ना तर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचाच उल्लेख करावा लागेल. त्यांनी शेतकऱ्याचा आसूड, गुलामगिरी, तृतीय रत्न अशी पुस्तकं लिहिली आणि ग्रामीण साहित्यामध्ये एक महत्त्वाचा ठसा निर्माण केला, किंबहुना ग्रामीण साहित्याचा पायाच निर्माण केला असं म्हटलं तर ते अजिबात वावगं ठरू नये. त्यांच्यानंतर कृष्णराव भालेकर, विठ्ठल रामजी शिंदे यांनी सुद्धा ग्रामीण साहित्यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये तर प्राचार्य रारम बोराडे, आनंद यादव यांनी ग्रामीण साहित्याची चळवळच सुरू केली. ग्रामीण साहित्य लिहिणाऱ्या लेखकांसाठी त्यांनी वेगवेगळे परिसंवाद, वर्कशॉप, वेगवेगळ्या पद्धतीचे सेशन्स घ्यायला सुरुवात केली आणि ग्रामीण साहित्य त्या रीतीनं प्रसृत होत राहिलं. एकोणीसशे नव्वद नंतर मात्र ग्रामीण साहित्यामध्ये आणखी बदल जाणवला, कारण एकोणीसशे नव्वदमध्ये आपण जागतिकीकरण, औद्योगिकीकरण या सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या होत्या, उदारीकरणही स्वीकारलेलं होतं. या सगळ्या गोष्टींचा परिणाम मुंबईमधल्या गिरणी कामगारांवरच फक्त झाला असं नाही, तर अनेक जणांवर तो परिणाम झाला. आणि हाच परिणाम व्यक्त करताना, शब्दांमधून सांगताना कविवर्य नारायण सुर्वे असं म्हणतात की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दिवस दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले तो डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. अशा रीतीनं सुद्धा वेगळं चित्रण आपल्याला ह्या साहित्यामध्ये आलेलं दिसतं. आणि हे साहित्य अशाच रीतीनं पुढे जात असताना एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे की साहित्यानं आवश्यकतेनुसार माध्यमं सुद्धा बदललेली आहेत बरं का. म्हणजे अगदी फार पूर्वीचं साहित्य जे मी रामायण, महाभारत, लोककथा यांचा उल्लेख केला ते सगळं साहित्य हे मौखिक परंपरेनं पुढे आलं. त्यानंतर जेव्हा कागद, पेन, पेन्सिल किंवा सुरुवातीला सुद्धा लेखण्याचे लिखाणाचे जे वेगवेगळे प्रकार आले त्यानुसार हे साहित्य लिखित स्वरूपामध्ये पुढे आलं. आणि आता तर आपण बघत आहोत या मॉडर्नायझेशनशी हे साहित्य सुद्धा एकरूप झालेलं आहे. आणि म्हणूनच आता आपल्याला ई बुक सुद्धा दिसतात, सॉफ्ट कॉपीज दिसतात आणि इतकंच नव्हे तर ई दिवाळी अंक सुद्धा आपल्याकडे उपलब्ध करवून दिले जातात. साहित्यानं माध्यमांमध्ये अशा रीतीनं सगळा बदल केलेला आहे. साहित्य जे अगदी मनापर्यंत पोहोचताना त्या साहित्याचा तर फार मोठा गवगवा होतो, ते साहित्य सगळ्यांसाठी खूप प्रिय ठरतं. साहित्यानं प्रत्येकाच्या आयुष्यावर काही ना काहीतरी ठसा अवश्य उमटवलेला असतोच. समाजाचं प्रतिबिंब जसं साहित्यामध्ये दिसतं ना, तसं साहित्य समाजामध्ये जे काही घडतं त्याचाही उल्लेख करतं. म्हणजे एकंदरीतच समाजाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा साहित्याचा फार मोठा वाटा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जसं तुम्ही कदाचित एखाद्या वेळेस अनुभव घेतलेला असेल, आपण काही फॅमिली फोटो किंवा एकत्रित कुठेतरी पिकनिकला वगैरे गेलो असू आणि तिथले फोटो जर आपण पाहत असू ना, तर प्रत्येकजण ते फोटो पाहत असताना कोण कोण अवतीभोवती आहे याच्यापेक्षा मी त्या फोटोमध्ये कुठे आहे, कसा दिसत आहे वगैरे वगैरे पाहण्याचा प्रयत्न करत असतं.
थोडक्यात काय, तर प्रत्येक जण त्या फोटोमध्ये जसं स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतं ना, त्याच पद्धतीनं प्रत्येक जण साहित्यामध्ये सुद्धा स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतं. आणि जेव्हा आपलंच प्रतिबिंब त्या साहित्यात आहे, माझ्याच अवतीभोवती जे काही घडतं तेच या साहित्यामध्ये आहे असं जेव्हा जाणवायला लागतं तेव्हा ते साहित्य खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. आणि खरं तर साहित्य असं वेगवेगळ्या प्रकारचं असताना त्याला नियमांमध्ये बांधणं मला चुकीचं वाटतं बरं का. म्हणजे साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी नियम माहीत असणं गरजेचं असतं का? म्हणजे बघा, अतिशय मस्त आल्हाददायक वातावरण आहे, एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये छान गरमागरम पकोड्यांची प्लेट आहे, वाफाळता अद्रक घालून केलेला मस्तपैकी चहा आहे आणि सिप बाय सिप त्या चहाचा घोट घेणं सुरू आहे, मधूनच हे पकोडे सुद्धा तोंडात टाकणं चालू आहे. तर या पकोड्यांची आणि त्या चहाची रेसिपी त्या व्यक्तीला माहीत असणं गरजेचं आहे का? या दोन्ही गोष्टींचा, दोन्ही पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी? अजिबात नाही. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की अगदी तान्हं बाळ असतं, नुकतंच जन्मलेलं किंवा जस्ट एक दोन दिवस झालेलं, त्याला जेव्हा झोपी घालताना आई अंगाई गीत म्हणते तेव्हा त्या बाळाला हा गीताचा प्रकार कोणता आहे, या गीताचे नियम कोणते आहेत हे माहीत असण्याची गरज असते का? अजिबात नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर गोष्ट खाण्याची असो, गाण्याची असो किंवा एकूणच साहित्याची असो, आस्वाद जर घ्यायचा असेल तर नियम माहीत असण्याची अजिबात गरज नाही. आणि आवश्यकतेनुसार, हे मात्र मी आवर्जून सांगू इच्छिते, आवश्यकतेनुसार नियमांना मागे टाकणं किंवा नियम मोडून पुढे जाणं ही सुद्धा बाब साहित्यानं केलेली आहे आणि त्याद्वारे सुद्धा साहित्य अजून जास्त वृद्धिंगत वृद्धिंगत झालेलं आहे असंही आपल्या म्हण आपल्याला म्हणावं लागेल. बासी मर्ढेकरांच्या पिपात मेले ओल्या उंदीर या काव्य ओळींनी तेव्हा केवढा गहजब माजवला होता की हे असं असतं का, शब्दरचना काही अशी असते का, वगैरे वगैरे वगैरे. पण नंतर तीच कविता सगळ्यांसाठी केवढी आवडती ठरली हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. सुरुवातीला यमक जुळलंच पाहिजे म्हणून अट्टहास धरणारे सर्वजण जेव्हा मुक्त छंदामध्ये कविता आली आणि लोकांना तीही आवडू लागली तेव्हा ह्या यमकाचे नियम सुद्धा त्या लोकांनी बाजूला सारले. जेव्हा सुरुवातीला चारोळी आली तेव्हाही अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या, पण जेव्हा हीच चारोळी तरुणाईच्या गळ्यातला ताईत ठरली तेव्हा मात्र ती चारोळी सुद्धा खूप सन्मानानं ह्या साहित्यामध्ये आली. अशा रीतीनं अनेक नियमांना मागे सोडत साहित्य पुढे जात राहिलेलं आहे. साहित्य लिहित असताना किंवा ते निर्माण करत असताना मुद्दाम असं काहीतरी नियमांचा सगळा विचार करून बरोबर त्या नियमांमध्ये माझं साहित्य बसलं पाहिजे असा विचार करून जर साहित्य लिहायला घेतलं तर त्यामध्ये कुठेतरी कृत्रिमता जाणवेल आणि नैसर्गिकताच हरवून जाईल. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की जेव्हा भावना अत्यंत उत्कट झालेल्या असतात, एवढ्या भावना मनामध्ये साचलेल्या असतात की त्या कागदावर उतरवल्याशिवाय आपल्याला चैनच पडत नाही, तेव्हा ते खरं अतिशय सुंदर असं साहित्य निर्माण होतं. पण या साहित्य निर्मितीच्या वेळेस जर आपण नियमांचा विचार केला तर काय होईल, म्हणजे ते त्या बंडीसारखं होईल कदाचित. हा बंडी अगोदरच्या शाळेमध्ये जेव्हा होता तेव्हा जेव्हा चित्रकलेचा क्लास असायचा तेव्हा फक्त सांगितलं जायचं की तुम्हाला तुमच्या आवडतं चित्र काढा. हा स्वतःच्या आवडीचं अतिशय अप्रतिम चित्र काढायचा, रंग सुद्धा त्याच्या कल्पनेनुसार वेगवेगळे भरायचा आणि त्याचं चित्र खरोखरच अप्रतिम ठरायचं. कितीतरी वेगळे वेगळे प्रकारचे चित्र तेवढ्या छोट्या वयामध्ये त्यानं काढलेले होते. पण जेव्हा हाच बंडी दुसऱ्या शाळेमध्ये गेला तेव्हा काय घडलं? चित्रकलेचा क्लास पुन्हा एकदा सुरू झाला. यानं नेहमीप्रमाणे ड्रॉइंगची आपली नोटबुक काढली, लगेच चित्र काढायला सुरुवात केली आणि ते पाहून लगेच टीचरने सांगितलं, थांब जरा, चित्र कोणतं काढायचं आहे हे मी सांगणार आहे. हा थोडा हिरमुसला पण थांबला. चित्र कोणतं काढायचं ते त्या टीचरनं सांगितलं. मग हा लगेच काढायला लागला. पुन्हा लगेच सांगण्यात आलं, थांब जरा, कसं काढायचं आहे ते मी सांगणार आहे. आणि मग टीचरने ज्या पद्धतीनं सांगितलं, शिकवलं, त्याच पद्धतीनं ह्याला आपल्या वहीमध्ये ते चित्र चितारावं लागलं. कोणत्या ठिकाणी रंग कोणते भरायचे हे सुद्धा टीचरनीच सांगितलं आणि तेच रंग याला भरण्याशिवाय पर्याय नव्हता. परिणाम काय झाला? चित्रामधली ती नैसर्गिकताच हरवून गेली आणि कृत्रिमता अगदी सहजपणानं दिसूही लागली. म्हणूनच जेव्हा आपल्या भावना उत्कट होतील तेव्हा नियमांचा विचार न करता शब्दांना कागदावर उतरवणं किंवा त्यांना व्यक्त करणं हे जास्त महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच नियमांबद्दलही फार विचार केलाच पाहिजे याची आवश्यकता मला तरी अजिबात वाटत नाही. आणि अशा उत्स्फूर्त भावना उतरवणारं साहित्य जेव्हा निर्माण होतं ना तेव्हा ते साहित्यही खूप नावाजलं जातं आणि त्या साहित्यिकांना सुद्धा खूप सन्मान मिळतो, समाजाचं ते भूषण समजलं जातं. आपल्याला माहीत असेलच की इंग्लंडचे लोक असं म्हणतात की एक वेळ आम्ही तुम्हाला आमचं लंडन देऊ पण आमचा शेक्सपियर देणार नाही. का? कारण शेक्सपियर त्यांच्यासाठी तेवढा महत्त्वाचा आहे. आपल्याकडे सुद्धा माहीत असेलच, जर्मन कवी गटे यांनी जेव्हा आपल्या कालिदासांच्या शाकुंतलचा अनुवाद केला तेव्हा असं म्हणतात की हे शाकुंतल त्यांना एवढं आवडलं की अक्षरशः कालिदासाचं शाकुंतल डोक्यावर घेऊन ते नाचले होते. आणि त्यांचं हे पण म्हणणं होतं की स्वर्ग आणि पृथ्वी यांना जोडणारं काही असेल आणि त्याचं नाव ठेवायचं असेल तर मी फक्त एकच नाव सांगेन, कालिदासाचं शाकुंतलम.
म्हणजे साहित्य एवढं अप्रतिम असू शकतं, साहित्य प्रत्येकाच्या हृदयामध्ये तेवढं ठसतं, म्हणून तर ते इतकं महत्त्वाचं ठरतं. फार पूर्वी आपल्या साहित्यानं कोणती भूमिका निभावली आहे, ब्रिटिश काळामध्ये साहित्यानं केवढं महत्त्वाचं योगदान दिलं आहे, सामाजिक क्रांतीमध्ये केवढं योगदान दिलं आहे, हे तर सगळं आपण पाहिलंच. पण आता ह्या साहित्यानं काय करण्याची आवश्यकता आहे त्या बाबतीत सांगत असताना मला आवर्जून असं सांगावंसं वाटतं, रॉबर्ट फ्रॉस्ट यांची एक कविता अभ्यासाला होती आणि त्यातलेच काही शब्द मी आपल्याला सांगू इच्छिते. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep and miles to go before I sleep, and miles to go before I sleep. आपल्या सुदैवानं आपण स्वतंत्र भारतामध्ये जन्मलेलो आहोत. आपल्या सुदैवानं सामाजिक सुधारणा सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये झालेल्या आहेत. अगदी पूर्वीच्या त्या रूढी परंपरांमध्ये आपण वेढलेलो नाही, पण तरी सुद्धा आज काय दिसतं आहे? आजही नवजात बालिकांना मारून टाकलं जात आहे. अनेक बालिकांना आईच्या गर्भातच मारून टाकलं जात आहे. आजही महिला वेगवेगळ्या प्रकारच्या शोषणाला, कौटुंबिक अत्याचारांना बळी पडत आहेत. आजही मुलांवर वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय होत आहेत आणि एकंदरीतच समाजामध्ये आजही अनेक प्रकारच्या सुधारणा घडवून आणणं गरजेचं आहे हे जाणवतं. म्हणजे पूर्वी जे म्हटलं जायचं ना की पुत्र कुपुत्र होऊ शकतो, पण माता कधीच कुमाता नसते. म्हणजे आई कधीच वाईट असू शकत नाही, मुलगा एक वेळ वाईट असू शकतो किंवा मूल एक वेळ वाईट असू शकतं. दुर्दैवानं आजच्या काही आयांनी तेही खोटं ठरवलेलं आहे आणि पोटच्या मुलांना मारून टाकण्याचंही काम या काही आया करताना आपल्याला दिसतात, जे आपण latest बातम्या वाचलेल्या आहेत त्यावरून आपल्याला जाणवतं. म्हणजे जर आपण बघितलं तर एकही नातं असं राहिलेलं नाही ज्याला मारून टाकण्यात आलेलं नाही. आईनं मुलाला मारलं, वडिलांनी मुलाला मारलं, मुलानं आई वडिलांना मारलं, भावानं भावाला मारलं, असं सगळ्या प्रकारामध्ये जर आपण बघितलं तर नातं कमी, भांडणं जास्त आणि लगेच एकमेकांच्या जीवावर उठणं जास्त हे आपल्या लक्षात येतं. मग अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की पुन्हा एकदा श्यामच्या आईची गरज आहे, पुन्हा एकदा साने गुरुजींची गरज आहे, ज्यामुळे आपल्या पुढच्या पिढ्यांवर आपण संवेदनशीलता काय असते, संवेदनक्षम राहणं म्हणजे नेमकं काय आहे याचे संस्कार त्यांच्यावर घडवू शकू आणि एक संवेदनशील आपण पिढी निर्माण करू शकू. ही संवेदनशीलता कशी असावी याच्या संदर्भामध्ये मी आपल्याला अब्राहम लिंकनच्या संदर्भात घडलेला एक प्रसंग अवश्य सांगेन.
अब्राहम लिंकन त्यांच्या कारमधून जात होते. त्यांनी दूरवर काहीतरी पाहिलं होतं. त्या ठिकाणावर पोहोचल्यानंतर अब्राहम लिंकन यांनी आपली कार थांबवायला सांगितलं, कारण त्यांनी दूरवरून पाहिलं होतं की चिखलामध्ये एक कुत्र्याचं छोटंसं पिल्लू रुतलेलं आहे. ते निघण्याचा खूप प्रयत्न करतंय, पण त्या छोट्या जीवाला त्या चिखलातून स्वतःची सुटका करून घेणं शक्य नाही. म्हणून अब्राहम लिंकन तिथे पोहोचल्यानंतर खाली उतरले होते. त्या चिखलातून त्यांनी अलगद त्या कुत्र्याच्या पिल्लाला बाहेर काढलं, रस्त्यावर सोडून दिलं. मस्तपैकी शेपूट हलवत ते कुत्र्याचं पिल्लू निघून गेलं. आणि जेव्हा लिंकन आपल्या कारमध्ये बसले तेव्हा त्यांच्या शेजारचा मनुष्य लगेच त्यांना म्हणाला, तुम्ही त्या कुत्र्याच्या पिलावर केवढे उपकार केलेत ना, केवढी मदत केली, नाहीतर काय झालं असतं त्याचं. आणि अब्राहम लिंकन यांनी सांगितलं, मदत मी त्या कुत्र्याच्या पिलाला नाही केली, तर मदत मी स्वतःला केली आहे. त्या कुत्र्याच्या पिल्लाला चिखलातून बाहेर काढणं ही इतकी साधी छोटीशी गोष्ट होती, पण ती न करता जर मी पुढे निघून गेलो असतो तर मी रात्रभर झोपू शकलो नसतो. कारण आपण त्या पिल्लाला मदत केली नाही ही भावना, ही गोष्ट सतत माझा छळ करत राहिली असती आणि त्याची बोचणी मला लागली असती. संवेदनशीलता या पद्धतीची असते. म्हणूनच म्हटलं, पुन्हा एकदा आपल्याला श्यामच्या आईची आणि साने गुरुजी निर्माण करण्याची गरज आहे आणि आपलं पुढचं साहित्य अशाच रीतीनं संवेदनक्षम असेल आणि इतरांमध्ये संवेदनशीलता निर्माण करण्याचं काम करेल या अपेक्षेसह आपली इथेच रजा घेते. धन्यवाद.